निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको, तीर्थवृत्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. रामकृष्ण हरी. माऊली पहिल्या अभंगामध्ये निजवृत्ती काढी सर्व माया तोडी असं म्हणतात. आता ही निजवृत्ती काय आहे? त्या व्यापाऱ्याला निवृत्त होता आलं नव्हतं ना कालच्या. करेंगे, आएगा एक दिन तो करेंगे, कल करेंगे, कल करेंगे, कल करेंगे म्हणतो. ते एका संतांनी सांगून ठेवलं ना, आज करे सो कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होवेगा बहुरी करोगे कब. आम्हाला ते नाही कळत हा. आम्ही आपलं त्याच्या एकदम उलट म्हणतो, आज करे सो कल, कल करे सो परसो, इतनी उमर पडी है बेटा क्या करेगा बरसो. एवढे आयुष्य पडलंय, ऐंशी पंच्याऐंशी वर्ष तरी कसंही जगेल, शंभर नाही जगलं तरी पंच्याऐंशी वर्षात काय काय करायचंय, भरपूर काळ आहे असं समजून आपण काम करत राहतो. पण लक्षात येत नाही बालपण कशात जात आहे, तारुण्य कशात जात आहे, वृद्धापकाळ कशात जातोय कळतच नाही. मग कायम करुणाष्टक गावं लागतं. दत्तात्रया फार दुःख मजला झाले आता पावरे. म्हणजे लहानपणी बालकांशी मित्रांशी खेळण्यात रमलो आणि मग तारुण्यात काय, तारुण्यात मित्रांशी रमलो, वृद्धत्वात आता कंप सुटतोय, काहीच करता येत नाही. त्यामुळं आमचा वेळ कसा निघून जातो हे लक्षात ठेवा. निजवृत्ती काढी. आणि ह्या वृत्ती काय आहेत? अकरा वृत्ती असतात. नुसते अकरा वृत्ती असतात नाही, पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रिय. आपण आधी बघितलंय सगळं ते. हे पाच कर्मेंद्रिय आणि पाच ज्ञानेंद्रियाला एकच गोष्ट जोडली की अहंकार नावाची गोष्ट जोडली ना की अकरा वृत्ती तयार होतात. आणि या अकरा वृत्ती याला अजून काही गोष्टींची जोड लागली की हजारो वृत्ती तयार होतात. या कोणकोणत्या आहेत? आपल्यावर झालेले संस्कार, आपला स्वभाव, विषय, कर्म, काळ, परिस्थिती ठरवते ना अजून काय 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 काय. म्हणजे एक तर मुळात आपल्यावर संस्कार काय झालेत, लहान घरात कसे वाढलो, पैसेच कमवायचे संस्कार झाले असतील तर पैसेच कमवत राहतो. दारू प्यायचे संस्कार घरात असेल दारूच पित राहतो. जुगाऱ्याच्या घरातला माणूस जुगारीच बनतो. असं म्हणतात की कसायाच्या घरातला पोपट सुद्धा नमस्कार मिठू मिठू बोलत नाही, तो मारो काटो मारो काटोच म्हणतो. कारण संस्कार हजारो वृत्ती तयार होतात. आपला स्वभाव, मी का कमी आहे का? आपल्याला नाही जमत असलं, आपण नाही ऐकून घेत कुणाचं, आपण ऐकून घ्यायला का कुणाचं खातो का? आपण आपल्याच मेहनतीचं खातो, मग कुणाचं ऐकून काय घ्यायची आहे? मी कोण आहे माहित आहे का? आपण काही करू शकतो. वृत्ती तयार होतात, स्वभाव, विषय वासना आपल्या वृत्ती तयार करतात. तेही पुढे बघणार आहेत कशा होतात त्या. संतांनी फार स्पष्टपणे सांगितलंय, आपली कर्म वृत्ती तयार करतात आणि काळ, काळानुसार देखील वेगवेगळ्या चुकीच्या गोष्टी येतात का. या कर्म, काळ, स्वभाव, संस्कार यातून अजून हजारो वृत्ती तयार होत जातात. या वृत्तीचा त्याग करता आला पाहिजे, त्या काढून टाकता आल्या पाहिजे. निवृत्ती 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 जी असते ना तेच असतं. आणि पुन्हा शेवटी हा शेवटचा अभंग असल्यामुळं यात सगळ्याच गोष्टीचा अंतर्भाव माऊलींनी केलाय, अगदी थोडक्यात केलाय बघा. इंद्रिय जनित सुख, शब्द, स्पर्श, गंध, रस या सगळ्यांनी, दृश्य या सगळ्यांनी इंद्रियाला जे सुख मिळतं त्या सुखातून आपण दुसऱ्या सुखाकडे जात असतो. म्हणजे एक वृत्ती कायम असते असं नाही, दुसरीकडे जातो. एक हिंदीतली है ना, पैसे को आन में बदलती है चाह, आन से रुपया बनाती है चाह, रुपया से नोट छपवाती है चाह, नोट से मोटर मंगवाती है चाह, मोटर को होटल में ले जाती है चाह, होटल में बोतल खुलवाती है चाह, बोतल से हॉस्पिटल पहुंचाती है चाह. बस हे चाह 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 नावाची जी गोष्ट आहे ना, हवय हवय, अहंकार अहंकार अहंकार, आणि मला मला ह्याचे हाव आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माया असतात हे लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी माया असतात. एकनाथांनी फार छान सुरेख पद्धतीनं सांगितलंय. नाथ म्हणतात, जिव्हा रसाकडे ओढी, जिव्हा रसाकडे ओढी, तृष्णा प्राशन लागी तोडी. जिव्हा रसाचा आनंद स्वाद घ्यायला भाग पाडते, तहान तृष्णा प्राशनाला जोडते. शिश्नाची रतिसुखाची गोडी, शिश्नाला रतिसुखाची गोडी असते, ते चरफडी रमावया. माया ही असते माया. आत्ता मिळालाय, अभी अभी देखा है और देखने की चाह चाहत है, ही चाहत हवस मध्ये बदलते. माया याला म्हणतात. या मायेपासून मुक्त होता येईल का हे बघितलं पाहिजे. आम्ही या मायेपासून मुक्तच व्हायची तयारी ठेवत नाही. या मायेपासून निवृत्त कसं व्हावं माहित आहे? पुन्हा ते एक सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतोय, आणि ते पुन्हा पुन्हा सांगावं लागतं यासाठी की ते सांगणं आवश्यक आहे, त्याशिवाय नाही समजायचं, म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो. माऊलींच्या बंधूंची नावं ओळखलीत का?
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई. माया तोडा. पहिल्यांदा काय असेल या जगात मुक्ती मिळवायची असेल, मुक्ती मिळवायची असेल तर जन्माला काय यावं लागतं? निवृत्ती आधी. जाताना मुक्ती मिळवायची असेल, जन्म मरणाचा फेरा चुकवायचा असेल तर आपल्या मनात आधी जन्माला काय यावं लागतं तर निवृत्ती. या सगळ्यापासून निवृत्ती घेतली, निजवृत्ती काढी सर्व माया तोडी. सगळी माया तोडल्याशिवाय, निवृत्ती घेतल्याशिवाय ज्ञान मिळत नाही. आणि निवृत्ती नंतर मिळालेलं ज्ञान हे सोपान ठरतं, पायरी ठरतं, शिडी ठरतं मुक्तीकडे जाण्याचा. आमच्या लक्षात येत नाही. माऊली साडेसातशे वर्षापूर्वी सांगून गेले. साडेसातशे वर्ष, किमान साडेसातशे वेळेला आम्ही हरिपाठ पाठ केला असेल. आमच्या साडेसातशे पिढ्यांनी पाठ केला असेल, साडेसात पिढ्यांनी तरी केला असेलच असेल. रोज म्हणतोय, रोज म्हणतोय, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, रोज म्हणतोय. पण ते हरिमुखे म्हणताना निवृत्ती असली पाहिजे, माया तोडली पाहिजे, निजवृत्ती सोडली पाहिजे. हे कुठे लक्षात येत आहे? इंद्रिया सवडी लपो नको. जरा सवड झाली की करतो, जरा सवड झाली की करतो. हा जो भाव आहे ना, तोच भाव आमच्यासाठी अडचणीचा ठरतोय. या अभंगाच्या पहिल्या भागात बघितलेल्या व्यापाऱ्यासारखा करतो की अजून काय, कल करे सो आज, आज करे सो कल, कल करे सो परसो, इतनी उमर पडी है बेटा क्या करेगा बरसो. असं नाही जमत. जरा पाय दुखतोय, तो जरा दुखायचा थांबला की मांडी घालून बसाय, मग पुन्हा करावं म्हणतोय. जरा हात दुखतोय, डोकं दुखतंय, हे थांबलं की करतो. इंद्रियाच्या मोहात न पडता, इंद्रियापासून सवड न घेता निवृत्ती पत्करा, निजवृत्ती सोडा आणि एकदा त्याचं नाव मनातून घेऊन बघा ना, मग हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी येतं, सगळे तीर्थ काय असतात, कसं मिळू शकतं, बघूया पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण.